नमस्कार, मी अभय धुमाळ. ऐकूयात काही ठळक घडामोडी. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन उद्या 21 जूनला साजरा होणार आहे. आयुष मंत्रालयानं विशाखापट्टणम इथं आयोजित केलेल्या मुख्य समारंभामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी योग प्रात्यक्षिकांमध्ये भाग घेणार आहेत. उरणमध्ये JNPAच्या टाउनशिपमध्येही सकाळी 5:30 वाजता योग संगम होणार आहे. संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचं आज पुण्यात आगमन होत आहे. पुणे जिल्हा प्रशासन आणि पुणे महापालिकेतर्फे वारकऱ्यांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. केंद्रीय संचार ब्युरोच्या प्रेरणेने राज्याच्या विविध ठिकाणांहून आषाढी वारी आणि जागतिक योग दिनाचं औचित्य साधून सायकल वारी आयोजित करण्यात आली आहे. देशाची अन्नसुरक्षा अबाधित राखणं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, देशवासियांना पोषणयुक्त आहार देणं आणि पृथ्वीचं हित जपणं ही सरकारसमोरची प्रमुख उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज केलं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तानं आयोजित राष्ट्रीय परिसंवादात ते आज MUMBAI त बोलत होते. कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सिक्कीम इथून सुरू झाली. सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांनी आज सकाळी नथुलामधून जाणाऱ्या 36 यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. ही तुकडी 11 ते 12 दिवसात यात्रा पूर्ण करून गंगटोकला परत येईल. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज 1046 अंकांची वाढ झाली आणि तो 82,408 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 319 अंकांची वाढ नोंदवत 25,112 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्र.